श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत यंदा नवरात्री उत्सवात देवी हत्तीवरनं स्वार होऊन येत आहे आणि हत्तीवरनं स्वार होऊन आल्यावर समाजात किंवा देशात सुख समृद्धी धनधान्य उत्तम येत असतं आणि कोणत्या अशा चार राशींना त्याचा फायदा होणार आहे, यंदा नवरात्री उत्सवात कोणत्या अशा चार राशींची पण भरभराट होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की यंदा नवरात्री उत्सव, नवरात्रीची सुरुवात ही बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि दसरा हा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. मित्रांनो, यंदा देवीचं वाहन हे हत्ती आहे आणि देवीचं वाहन ज्यावेळेस हत्ती असतं त्यावेळेस देशामध्ये भरभराट होत असते, खूप चांगला पाऊस येत असतो, धनधान्याची कमी नसते, धान्याची कमी नसते, आर्थिक स्थिती ही चांगली राहत असते, सर्व समाजात सुख शांती आणि प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे याचा फायदा, याचा परिणाम हा राशींवर देखील होत असतो आणि कोणत्या अशा चार राशी आहेत त्यांना येणाऱ्या नवरात्री उत्सवात चांगले दिवस येणार आहेत, त्यांची पण भरभराट होणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यातली पहिल्या नंबरची रास आहे ती रास आहे म्हणजे मकर रास. मित्रांनो, मकर राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या काळात सुद्धा नवरात्री उत्सवात देवीच्या आगमनानंतर त्यांच्याही भरभराट होणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींची भरभराट ही नोकरीमध्ये सुद्धा होणार आहे. आर्थिक परिस्थिती मकर राशीच्या व्यक्तींची चांगली असणार आहे. मित्रांनो, त्यांच्या बाबतीत काय असं चांगलं घडणार आहे ते आपण आता बघणार आहोत. पहिल्यांदा बघूया मित्रांनो आर्थिक बाबतीत. देवीचं वाहन हे हत्ती असल्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींना सुद्धा त्याचा चांगला लाभ होणार आहे. आर्थिक फायदा तुमचा चांगला होणार आहे, आर्थिक भरभराट तुमची होणार आहे, अनेक मार्गाने तुमच्याकडे पैसा येणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघूया की नोकरदार वर्गासाठी मकर राशीचे ज्या व्यक्ती आहेत त्यांचे नोकरदार असतील त्यांना चांगला फायदा होणार आहे. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहणार आहेत, नोकरीमध्ये तुमचा मान सन्मान वाढणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा की नोकरीमध्ये तुमचा मान सन्मान तर वाढणारच आहे, परंतु वरिष्ठ तुमच्यावर खुश असल्यामुळे तुमचे पगारवाढ सुद्धा येणाऱ्या काळात होऊ शकतो. नवरात्री उत्सवाच्या काळात दिवाळीच्या आजूबाजूला तुमचा पगारवाढ सुद्धा होऊ शकतो. त्याचप्रमाणे तुमच्या नोकरीतील जे सहकारी असतील ते तुम्हाला चांगली साथ देतील आणि तुमचं हे आर्थिक भरभराट नोकरीमध्ये सुद्धा होणार आहे. तुम्हाला जर एखादं काम दिलेलं असेल ते काम तुम्ही नोकरीमध्ये पूर्ण करणार आहात, त्यामुळे वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत, तुमचे जे सहकारी आहेत ते तुमच्या खुश राहणार आहेत. म्हणजेच काय की नवरात्रीनंतर तुमच्या आयुष्यात एक चांगलं वळण येणार आहे, नोकरीमध्ये चांगली परिस्थिती तुमची उद्भवणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की ज्यांचा व्यवसाय असेल त्यांना व्यवसायात चांगले दिवस येणार आहेत, भरभराट होणार आहे. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांना सुद्धा नवीन व्यवसाय सुरू करणे करणं तुम्ही करू शकता. महिला वर्गाला सुद्धा येणारा जो दिवस आहे ते चांगले दिवस येणार आहेत. तुम्ही नवीन दागिन्यांची, नवीन वाहनाची खरेदी करू शकता, नवीन नवीन तुम्ही घर खरेदी करू शकता. जे काही तुमचं काम अडलेलं असेल ते काम तुम्ही नवरात्रीत सुरुवात करू शकता. येणारे जे दिवस आहे ते मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगले असणार आहे. मित्रांनो, देवीच्या आगमनामुळे तसेच देवी आल्यामुळे, हत्तीवरनं आल्यामुळे मकर राशी व्यक्तींना खूप चांगला फायदा त्याचा होणार आहे. तुमची आर्थिक भरभराट होणार आहे. ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे इतर अनेक चांगली कामे तुमची होणार आहे. त्यानंतरची मित्रांनो दुसरी महत्त्वाची रास म्हणजे कुंभ रास. कुंभ रास व्यक्तींना सुद्धा येणारा जो काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे आणि तुमचे सुद्धा भरभराट ही होणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या व्यक्तींना साडेसाती चालू आहे, परंतु साडेसाती आता उतरते असल्यामुळे तुम्हाला अनेक चांगले फायदे येणारे नवरात्रीच्या उत्सवाच्या काळात होणार आहे. नवरात्री झाल्यानंतर सुद्धा तुमचे अनेक चांगले फायदे होणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये चांगला फायदा होणार आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय चांगली असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो महिला वर्गाला सुद्धा येणाऱ्या नवरात्री उत्सवाच्या काळात अतिशय चांगला फायदा होणार आहे. म्हणजेच काय की कुंभ राशीची सुद्धा भरभराट होणार आहे. मित्रांनो, नोकरीमध्ये वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की अनेक चांगल्या प्रकारची कामे तुमच्याकडे येणार आहे. मान समाजात तुमचा मान सन्मान वाढणार आहे, समाजात तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. तुम्ही अनेक चांगल्या प्रकारची कामं ही समाजात करणार आहात, समाजात तुमचं नाव लौकिक वाढणार आहे. मित्रांनो, घरातील सुख शांती सुद्धा राहणार आहे. घरातील वातावरण अतिशय प्रसन्न राहणार आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींना घरातून सुद्धा साथ चांगली मिळणार आहे, परिवारातून चांगली साथ मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रमंडळ मित्रमंडळीकडून सुद्धा तुम्हाला चांगली साथ यंदा मिळणार आहे. मित्रांनो, अनेक चांगल्या प्रकारचा बदल हा कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये घडणार आहे. मित्रांनो, की बघा की तुम्हाला जर नोकरी नसेल, ज्यांचे विवाह अडकले असतील किंवा विवाह होत नसतील, लग्न होत नसतील, त्यांचे सुद्धा लग्न येणाऱ्या काळात होऊ शकतात. देवीच्या कृपेमुळे, देवीच्या आशीर्वादामुळे तुमचे लग्न होऊ शकतात. ज्या ठिकाणी तुम्हाला अडचणीत होत्या त्या अडचणीतून मार्ग तुमचा निघणार आहे. विद्यार्थी वर्गाला सुद्धा काही अडचणीत होत्या त्या अडचणीतून मार्ग तुम्ही शोधणार आहात आणि ते मार्ग तुमचा होणार आहे. तुम्ही आयुष्यात यशस्वी होणार आहात. अनेक चांगली कामे तुमची घडणार आहे, अनेक चांगली कामे होणार आहेत. आर्थिक परिस्थिती तुमची अतिशय चांगली असणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, एकंदरीत येणारा जो नवरात्री उत्सव असेल त्यानंतरचा जो काळ असेल तो काळ कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतरची तिसरी महत्त्वाची रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणारा जो काळ आहे, नवरात्री उत्सवाचा काळ, तो अतिशय चांगला असणार आहे. देवी ही हत्तीवरनं येणार आहे. देवीचं वाहन हे हत्ती असल्यामुळे जीवनात, सगळ्यांच्या जीवनात सुख समाधान, आर्थिक आर्थिक लाभ होणार आहे. त्याचप्रमाणे तूळ राशी व्यक्तींना सुद्धा आर्थिक लाभ होणार आहे, त्यांची सुद्धा भरभराट होणार आहे आणि त्यांची जी अडकलेली कामे होती ती अडकलेली कामे पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, अनेक प्रकारची कामे तुमची अडकलेली असतील ती अडकलेली कामे तुमची पूर्ण होणार आहेत. व्यवसायात तुम्हाला यश मिळणार आहे, जो तुमच्या व्यवसायात भरभराट तुमची होणार आहे. त्याचप्रमाणे जर तुमची शेती व्यवसाय असेल तर शेती व्यवसायात सुद्धा तुमचं चांगली परिस्थिती येणार आहे, तुमची भरभराट नक्कीच होणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्यांना नोकरी असेल नोकरदार वर्गासाठी सुद्धा येणारा काळ जो आहे तो अतिशय चांगला असणार आहे. नोकरीमध्ये सुद्धा तुमची भरभराट होणार आहे. अनेक चांगल्या मार्गाने तुम्हाला पैसा येण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे विद्यार्थी वर्गाला सुद्धा ज्या काही अडचणी असतील, स्पर्धा परीक्षा तुमची असेल, स्पर्धा परीक्षेत तुम्हाला यश मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही अभ्यासाच्या जोरावर, देवीच्या आशीर्वादाच्या जोरावर तुम्ही यश मिळवणार आहात. महिला वर्गाला सुद्धा येणारा जो काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. धावपळीचा जरी असला तरी तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये चांगलं वातावरण असणार आहे. कुटुंबातील वातावरण अतिशय चांगलं असणार आहे. मित्रांनो, एकंदरीत हा जो नवरात्री उत्सव आहे, नवरात्री उत्सवानंतरचा काळ आहे, तो काळ हा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, कुठल्याही प्रकारच्या अडचणी तुम्हाला येत होत्या त्या अडचणीचा मार्ग आता मोकळा होणार आहे आणि अडचणीतून तुम्ही मार्ग काढून ते यशस्वी तुम्ही होणार आहात. त्यानंतरची चौथी महत्त्वाची रास आहे ती रास आहे म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणारा जो काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. यंदा देवीचं वाहन हे हत्ती असल्यामुळे त्याचा परिणाम वृश्चिक राशीच्या व्यक्तींवर होणार आहे आणि त्यामुळे तुमचा अनेक चांगली कामे तुमची होणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला चांगली स्थिती निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे घरातील वातावरण अतिशय चांगलं असणार आहे. तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी पैसे गुंतवणार असाल तर त्यात परतावा सुद्धा तुम्हाला चांगला मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही उधारी दिलेली असेल तर ती उधारी सुद्धा वसूल होण्याची दाट शक्यता आहे. उधारी तुमची वसूल होऊ शकते. त्याचप्रमाणे जर तुमचं पैसे कुठे अडकलेले असतील ते अडकलेले पैसे सुद्धा तुमचे मोकळे होऊ शकतात. वडिलोपार्जित जमिनीचा काही वाद असेल किंवा वडिलोपार्जित संपत्तीचा काही वाद असेल तर तो तो वाद मिटण्याची दाट शक्यता येणाऱ्या काळामध्ये आहे आणि तुमची जी अडकलेली कामे होती ती अडकलेली कामे पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच काय मित्रांनो, येणारा नवरात्रीचा उत्सव हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे, तुम भरभराटीचा असणार आहे, सुख समाधानाचा असणार आहे. आणि यंदा हा येणारा जो नवरात्री उत्सव आहे तो नवरात्री उत्सव मकर रास, कुंभ रास, तूळ रास आणि वृश्चिक रास या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.